واہ تیجا جا آلا ما آلا آکھم با سا لگے آلا ما آلا آکھم با سا لگے अजून निकाल कष्ट काय सांगाल आता निकाल जरी लागायचा असेल तरी आग जी आज जी आघाडी घेतली साव्या आणि ही आघाडी शंका नाही त्यामुळे दादाच्या कार्यकर्त्यांनी गुलाबाची उदाहरण सुरू केले आहे दादाचं जर काम बघितलं तर आज सर्वांना सोबत घेऊन जाणारं काम अख्या जिल्ह्यात कुणाचंही नाही या प्रकारचं दादाचं काम आहे मी कुठलाही प्रश्न असू त्या प्रश्नावर जर असेल तर फक्त आहेत त्यामुळे सर्व सर्व जाती धर्माच्या लोकांनी दादाच्या मागे खंबीरपणे उभा राहिले आहेत तुळजापूर तालुक्यात या अगोदर जो विकास झाला नाही ते पाच वर्षात महाविका महायुतीचं सरकार आल्यानंतर दादानी तुळजापूर आख्या तालुक्याला दाखवून दिला आहे की आहे त्या त्यामुळे ती मात्र शंका नाही ज्याप्रमाणे इकडून काउंटिंग सुरू झाले आहे ते तुळजापूर तालुका दादाला भरघोस मताने लेट देऊन अख्या धाराशिव जिल्ह्यात जास्त मताने आणि तेवढेच मला वाटत नाही ते मराठवाड्यातून सर्वात जास्त मताने निवडून येणार हे दादा आमदार असतील धाराशिव <दल्णाशी> जिल्ह्यातला सर्वात महत्वपूर्ण असा मतदारसंघ मानला जाणार विधानसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघातून सुपुत्र राणा उमेदवार म्हणून दोन उमेदवार होते आणि त्यांची जर किल्ला केली तर राणा दादानी पाच वर्ष अहोरात जनतेसाठी झटलेले उमेदवार आणि समोरचे उमेदवार निवडणूक आली म्हणून निवडणूक लढवण्यासाठी उभं राहिलेले उमेदवार असा फरक होता आणि राणा दादानी फक्त विकास आणि विकास याच मुद्द्यावर निवडणूक लढवलेली आहे आणि समोरच्या मुद्दा फक्त निवडून यायचंय म्हणून निवडणूक लढवलेली आहे त्यामुळे जनतेनं राणाबाताच्या विकासाच्या विजयावर त्या ठिकाणी मतदान केलेलं आहे आणि सर्वात महत्वाचा मुद्दा जर सांगायचा झाला तर महाराष्ट्रातला निकाल जर बघितला तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक लाडक्या बनविणं प्रत्येक लाडक्या बनविणं महायुक्त तुला साथ दिलेले आहे त्याचप्रमाणेपूर मध्ये सुद्धा बहिणीने साथ दिलेली आहे त्यामुळे टक्के एकावन्न हजाराच्या पुढे लिहिणं या ठिकाणी तुझा चार सांगतो निवडणूक दुसरा राहिला लोकसभेला मधून मधून पाच सातशे मतांना मायनस होत्या आज या ठिकाणी दाखवून दिले बावीसशे बावीसशे पन्नास मताची आपण दिलेली आहे बघावा मध्ये राणादाला अडीच बावीसशे पन्नास मताची भरभरून केरवासीड दिलेली आहे या आणि यापुढे अशीच राणादा काय राहणार आहे सर्वात महत्वाचा विषय आहे महाराष्ट्रामध्ये जे काही महत्वाचे चेहऱ्या आहेत आणि ज्या चेहऱ्यांना सुसंस्कृत विकासाचा चेहरा म्हणून ओळखलं जातं त्यापैकी एक चेहरा म्हणजे राहणार आहेत आणि राणादाला शंभर टक्के मंत्रीपद आणि दाराशिवचं पालकमंत्रीपद मिळणार या थोडी शंका नाही आपल्या प्रत्येक सोहळ्याला अगदी चार चांद लावण्यासाठी प्रत्येक इव्हेंटला अविस्मरणीय बनवण्यासाठी आम्ही आहोत आपल्या हो सेवेत तुळजापूरकर इव्हेंट मॅनेजमेंट सर्व्हिस आमच्याकडे उपलब्ध आहे बलून डेकोरेशन कार डेकोरेशन मंडप डेकोरेशन बर्थडे पार्टी नामकरण हळदी डेकोरेशन साखरपुडा गृहप्रवेश डेकोरेशन बँड डीजे घोडा वधूवर मेकअप मेहंदी अक्षदा पॅकिंग देवकार्य आणि सर्व प्रकारच्या सोहळ्यांसाठी परफेक्ट डेकोरेशन आणि इव्हेंट मॅनेजमेंट तर मग वाट कसली बघताय आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक ग्राहकांच्या पहिल्या पसंतीच्या तुळजापूरकर इव्हेंट मॅनेजमेंट सर्व्हिस आजच संपर्क करा सागर बनसोडे नव्याण्णव बावीस पंच्याऐंशी पंचावन्न सदुसष्ट शाईन शेख पंच्याण्णव सत्तावीस तेहतीस तेरा सतरा